कन्नड तालुक्यातील अंधानेर येथील बैल पोळ्याला जवळपास 200 वर्षांची परंपरा आहे. पोळ्याची लगबग गावामध्ये खांदामळणीच्या दिवसापासूनच सुरू होते. यावेळी सर्व चाकरमान्यांनी आपल्या गावामध्ये सहकुटुंब 2 दिवस इथेच थांबून मोठ्या उत्साहात बैलपोळा सण साजरा केला.
पोळ्याला संध्याकाळी 4 वाजेपासून गावातील सर्व जाती धर्माचे शेतकरी आपले बैल मारुतीच्या मंदिराजवळ मैदानात एकत्र जमायला सुरुवात करत होते. ढोल ताशे, डीजे, नाचगाणे वाजत जशी जशी संध्याकाळ होते तशी तशी पोळ्याला रंगत येते. मानाच्या बैलजोडीचे वेशीत पूजन करून आंब्याच्या पानाचं तोरण तोडून पोळ्या फोडण्यात आला. यानंतर एक जोडी वेशीतून बाहेर पडली आणि प्रथम आपल्या घरी, नंतर आजूबाजूच्या घरी ओवाळणीसाठी आणि नैवेद्य घेण्यासाठी जातात. यामध्ये प्रत्येक घरातील सहकुटुंब बैलराजाची पूजा करून प्रार्थना करतात की असाच आनंद वर्षभर असू दे. या आमच्या बैलराजालाही सर्व दुःखातून दूर करून आमच्यासाठी मेहनत करतो म्हणून कृतज्ञता व्यक्त करून पुरणपोळीचा नैवेद्य देऊन पूजा करतात. नंतर वाजत गाजत या सर्जा राजाला मिरवत पोळ्याची सांगता करण्यात आली. यावर्षी निसर्गाच्या कृपेने आणि गावातील अंबाडी मध्यम प्रकल्प ओसंडून वाहत असल्याचा आनंद शेतकरी राजाच्या चेहऱ्यावरही ओसंडून वाहताना दिसत होता. त्याची प्रचिती यावर्षीच्या पोळ्यावर दिसून येत होती. दुसऱ्या दिवशी पुन्हा बैल पाडव्याचा सण, बैलराजाची वाजत गाजत संपूर्ण गावातून मिरवणूक काढली जाते.